माजलगाव धरणाची सध्या ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणामध्ये सध्या उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो किती दलघमी झालेला आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पावसाने तुरळक ठिकाणी हजेरी लावल्यामुळे माजलगाव धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये थोडीफार प्रमाणामध्ये वाढ झाली असल्याने आता माजलगाव धरणाची टक्केवारीमध्ये वाढ झाली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून माजलगाव जे धरण आहे ते 69% इतकं भरलं असल्याचं ह्या आलेल्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला तर 217.00 दलघमी इतका झाला असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये सिंदफणा, बिंदुसरा व उपळी ह्या ठिकाणाहून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये अचानक वाढ झाल्यामुळेच ह्या धरणाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली असल्याचं देखील धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे माजलगाव धरण जे आहे ते 69% इतकं भरलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर माजलगाव धरण क्षेत्रामध्ये जर आणखी जोरदार पाऊस पडला आणि माजलगाव धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये जर वाढ झाली तर माजलगावचं जे धरण आहे ते लवकरच 80% दिशेने वाटचाल करेल असा देखील अंदाज वर्तवला जात आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.